नमस्कार. विचारांचा तुफान, भटकती चिंगारी, जलद सर्वात वेगवान म्हणजे मन होय. मन हे एक थैमान आहे. मन हे एक विचारांचं वादळ आहे. मन हे एक चिंगारी आहे. मन ही एक भटकती गंगा आहे. क्षणात मन कुठेही जाऊन येतं. क्षणात मन पूर्ण जग पालथं करून येतं. क्षणात मन कुठेही कुठेही जाऊन येतं. मनाचा वेग सर्वांपेक्षा जलद आहे, सर्वांपेक्षा वेगवान आहे. मन हे सर्वांपेक्षा बलवान आहे, शक्तिमान आहे. मनाची तुलना कोणासोबतही करता येईना, कारण मन ही एक अशी अत्युच्च शक्ती आहे, प्रबळ शक्ती आहे, बलवान शक्ती आहे. मनाला कोणी रोखू शकत नाही, मनाला कोणी अडवू शकत नाही, मनाला कोणी थांबवू शकत नाही, कारण मन ही एक अखंड वाहती धारा आहे. मन एक भटकती गंगा आहे. मनाचा प्रवाह अखंड आहे. मन हे भरमसाठ विचारांनी भरलेलं असतं. मनामध्ये असंख्य विचार असतात. मनात विचारांचं वादळ असतं, चक्रीवादळ असतं. जर मनातील विचार बाहेर काढायचे म्हटलं तर कितीतरी पुस्तकं तयार होतील, कितीतरी ग्रंथ तयार होतील, परंतु मनातील विचार थांबणार नाही, कारण मन हे एक विचारांचा भांडार आहे. मन एक विचारांचं वादळ आहे. मन एक विचारांचं तुफान आहे. मन एक चिंगारी आहे. मन एक थैमान आहे. मन एक धूमधडाका आहे. अशा प्रकारे मनामध्ये अनेक विचार असतात. आता हे काही वाईट विचार असतात तर काही चांगले विचार असतात. मनामध्ये एक प्रकारचे सारखे विचार नसतात, तर काही वाईट विचार असतात, काही चांगले विचार असतात. कारण दोन मने असतात, एक चांगल्या विचाराचं असतं तर एक वाईट विचाराचं असतं. एक होकारार्थी असतं तर एक नकारार्थी असतं. एक हो म्हणतं तर एक नको म्हणतं. अशा प्रकारे हे दोन मने एकमेकाचे अपोजिट असतात, विरुद्ध असतात. अशा या मनामध्ये विचारांचं वादळ असतं. एक मन म्हणते की ते काम कर, दुसरं मन म्हणते ते चांगलं नाही, नको करू. एक मन म्हणते इकडं जा, दुसरे मन म्हणते तिकडं जाऊ नको. अशा प्रकारे मनामध्ये एक विचाराचा प्रवाह सुटलेला असतो आणि एक मनामध्ये स्पर्धा असते, विचारांची स्पर्धा असते, विचारांची झंगडपकड असते, विचाराचं तांडव असते. अशा प्रकारे हे मन चांगल्या वाईट विचारांनी, होकारार्थी नकारार्थी विचारांनी भरलेलं असतं. मनात एक संघर्ष चाललेला असतो, मनात एक द्वंद्व युद्ध चाललेलं असतं. अशा प्रकारे हे मन अनेक विचारांचा भांडार असतो. कारण दोन मने असतात, एक मन वेगळं सांगतं तर एक मन वेगळं सांगतं. एक मन चांगलं सांगतं तर एक मन वाईट सांगतं. या मनाचा विरोधाभास असतो. परंतु आपल्याला या दोन्ही मनाची सांगड घालून, या दोन्ही मनातील विचारांची सांगड घालून आपल्याला जीवन जगावं लागतं. आपल्याला आपल्या मनातील विचारांची, चांगल्या विचारांची, योग्य, सुंदर, लायक चांगल्या विचाराची सांगड घालून आपल्याला जीवन जगावं लागतं आणि चांगलं तेच घ्यावं लागतं, वाईट फेकून द्यावं लागतं. कारण मनातील विचार संपता संपत नाहीत. मन आपल्याला मनातील योग्य विचाराची सांगड घालावी लागते आणि भान ठेवून, मनावर नियंत्रण ठेवून, भटकत्या मनावर नियंत्रण ठेवून आपल्याला योग्य ते विचार घ्यावे लागतात. या मनास एकाग्र करणे, मनाला नियंत्रणात आणणे, मनावर नियंत्रण ठेवणे खूप अवघड आहे, अतिशय कठीण आहे. परंतु तरीही आपल्याला आपल्या बुद्धीच्या शक्तीने, युक्तीने मनाला एकाग्र करावं लागतं. मनाला जर एकाग्र करायचं असेल तर त्यासाठी प्रचंड मेहनत करावी लागेल आणि प्रयास करावा लागेल, प्रयत्न करावा लागेल, युक्ती करावी लागेल. तेव्हा मन एकाग्र होतं आणि मन एकाग्र झालं की आपलं जीवन सुखी होतं. म्हणून अशा भटकत्या मनाला, अशा वाहत्या मनाला, अशा वाहत्या मनाला एकाग्र करा. मनावर नियंत्रण ठेवा, विचारावर नियंत्रण ठेवा, मन भटकू देऊ नका. अशा मनाला तुम्ही जर एकत्र गुंफिवलं, अशा मनाला जर तुम्ही एकत्र आणलं तर तुमचं काम चांगलं होईल, सुंदर होईल, योग्य होईल. शक्यतो मन भटकू देऊ नका. आपल्या मनातील विचाराच्या प्रवाहाप्रमाणे वाहत जाऊ नका. तर तुम्ही मनातील विचारांपैकी चांगले ते विचार घ्या, योग्य ते विचार घ्या, सुंदर ते विचार घ्या.
कारण मनातील जसेच्या जसे विचार असतील तसे तसे घेतले तर जीवनाचं वाटोळं होईल, जीवनाचं नुकसान होईल. म्हणून चांगले जे विचार असतात तेच विचार घ्या आणि विचार करूनच जीवन जगा. विचार न करता जीवन जगू नका. तर मनातील चांगले जे विचार असतात तेच विचार घ्या आणि या मनात चाललेल्या वादळांचा, मनात चाललेल्या विचाराच्या भांडारांचा तुम्ही उपयोग घ्या, फायदा घ्या. तुम्हाला मनातील, आता मनात अनेक विचार असतात, तुम्हाला मनातील जे जे विचार तुम्हाला पटतात, जे जे विचार तुमच्या कामा येतात, जे जे तुमची पुढची दिशा ठरवतात, जे जे तुम्हाला चांगला मार्ग दाखवतात, जे जे तुमचं जीवन सुधारतात, जे जे तुमचं जीवन सुखी आनंदी बनवतात, असे विचार तुम्ही घ्या. असे सकारात्मक विचार तुम्ही घ्या, असे चांगले विचार तुम्ही घ्या, असे योग्य विचार तुम्ही घ्या आणि तुमच्या मनात उठलेल्या वाईट विचारांना हाकलून लावा, फेकून द्या, बाहेर मनातून काढून टाका आणि मनात जे चांगले विचार आहेत त्यांचाच उपयोग करा, त्यांचा सदुपयोग करा आणि तुमचं जीवन चांगले जगा. ज्याने मनावर नियंत्रण निर्माण केले तोच खरा सुखी, मग तोच खरा यशस्वी. मनावर नियंत्रण निर्माण करणे, मनावर नियंत्रण ठेवणे फार अवघड आहे, अशक्य आहे, परंतु तरीही प्रयत्न केल्यावर ते शक्य होते. म्हणून आपलं मन भटकू देऊ नये, आपले विचार भटकू देऊ नये, आपल्या मनावर नियंत्रण असले पाहिजे. म्हणून जीवन जगत असताना या कोणतंही कार्य काम करत असताना या काही करत असताना आपल्या मनावर नियंत्रण राहू द्या, मन भटकू देऊ नका, तर तुमचं कार्य चांगलं होईल, सुंदर होईल. म्हणून मनातील वाईट विचारांचं नका ऐकू, तर चांगल्या विचारांचं ऐका आणि त्या विचारानुसार तुमचं जीवन जगा. कारण मन एवढं आपल्याला प्रवृत्त करतं, कारण मनातील जे वाईट विचार असतात ते आपल्याला एवढे प्रवृत्त करतात, ते वाईट काम करण्यासाठी ते धावधाव घेतात, आपल्याला वाईट विचाराकडे नेण्यासाठी प्रयत्नशील असतात आणि ते आपल्याला नेण्यासाठी संघर्ष करत असतात आणि आपलं मन मग वाईट विचाराकडे जातं म्हणजे जातं. चांगल्या विचारांना ते मारून टाकतात, वाईट विचार जे असतात चांगल्या विचारांना मारून टाकतात आणि ते आपल्याला वाईट प्रवृत्तीकडे नेण्याचा खूप खूप प्रयत्न करतात. परंतु इथं हिंमत हारायची नाही, तर आपण त्या वाईट मार्गाकडे जायचं नाही. त्या वाईट विचाराचं ऐकून त्या वाईट मार्गाकडे जायचं नाही, जायचं नाही, जायचं नाही. जे चांगले विचार असतात त्यांच्याकडेच जायचं आणि चांगले विचार असतात तेच विचार घ्यायचे आणि तसंच चांगलं वागायचं आणि चांगलंच करायचं आणि चांगल्या विचाराचं मार्गदर्शन करून चांगलं जीवन जगायचं. कारण एखादी वाईट गोष्ट खूप आकर्षक असते. ती वाईट गोष्ट करताना मजा येते, मौज येते, सुरुवातीला आनंद वाटतो, परंतु नंतर मात्र जीवनाचा सत्यानाश होतो. नंतर जीवन नेहमीसाठी दुःखदायक बनते, चेहऱ्यावर आनंद राहत नाही. म्हणून जे चांगलं आहे, जे योग्य आहे, जे सार्थक आहे तेच करा. जे अयोग्य आहे, वाईट आहे, चांगलं नाही ते करू नका. म्हणून चांगले विचार ठेवा, मन सुंदर ठेवा आणि मनावर नियंत्रण ठेवा. एकाग्रता निर्माण करा, मनन चिंतन करा. आणि एकदा जर तुम्हाला चांगल्या विचारांची सवय लागली, एकदा जर तुम्हाला चांगलं वागायची सवय लागली, एकदा जर तुम्हाला चांगला विचार घ्यायची सवय लागली आणि तुमचं मनावर नियंत्रण निर्माण झालं आणि तुम्ही चांगल्या मार्गाकडे गेले तर वाईट विचार तुमच्याकडे येण्याची हिंमतच करू शकत नाही. तर तुमच्याकडे तुमच्या मनात चांगलेच विचार उत्पन्न होतील, चांगले सुंदर विचारच उत्पन्न होतील, वाईट विचारांना जागा राहणार नाही. मग दोन्ही मनं तुमचे चांगलेच विचार तुम्हाला देतील, वाईट विचार देणार नाही. म्हणून तुम्ही प्रयत्न करा, प्रयत्न करा, प्रयास करा, प्रयास करा. वाईट विचारांना जागा देऊ नका, वाईट विचारांना जुमानू नका, वाईट विचारांचं काही ऐकू नका आणि म्हणून चांगले विचार घ्या. चांगले विचार घेसाल तर तुमचं जीवन सुखी होईल, आनंदी होईल, रंगमय होईल. म्हणून चांगले विचार घ्या, एकाग्रता ठेवा, चांगले विचार घ्या, सुंदर वागा, छान वागा. मन हे माणसाचं मन जे आहे हे मन कधी झोपत नाही. हे मन सतत फिरत असतं, हे मन सतत प्रवाह करत असतं. 24 तास मन फिरत असतं, मन सतत जागा असतं. मनुष्य जरी झोपला तरी मन झोपत नसतं, मन जागत असतं, मन भटकत असतं, मन प्रवास करत असतं, मन फिरत असतं. सतत हे मन जागरूक असतं, सतत हे मन सावधान असतं, सतर्क असतं, सतत हे मन दक्ष असतं, सतत हे मन जागं असतं.
म्हणून असं हे माणसाचं मन हे एक भटकती गंगा आहे, एक वाहता प्रवाह आहे, एक अखंडपणे वाहणारा प्रवाह आहे. या अशा प्रवाहाला कोणी रोखू शकत नाही, कोणी थांबवू शकत नाही, कोणी अडथळा आणू शकत नाही. हा प्रवाह सतत वाहत राहतो, एकसारखा वाहत राहतो, फिरत राहतो, भ्रमण करीत राहतो, तो थांबत नाही. अशा प्रकारे हे मन आपलं सतत भटकत राहतं. आणि जर आपण मनावर नियंत्रण ठेवलं नाही तर ते आपल्यालाही भटकावतं, आपलीही दिशा भूल करतं आणि आपला मार्गही चुकवतं आणि आपलं जीवन मग नरक बनतं, दुःखदायक बनतं. म्हणून आपण आपल्या मनावर नियंत्रण ठेवायला पाहिजे, विचारपूर्वक वागायला पाहिजे, चांगलं वागायला पाहिजे, सुंदर वागायला पाहिजे आणि आपल्या मनाला सुद्धा चांगलं वागण्याची सवय लावली पाहिजे, आपल्या विचारांना सुद्धा चांगल्या मार्गाकडे नेलं पाहिजे. म्हणून मनात जे आलेले विचार आहेत त्यांचा चांगला उपयोग करा, सदुपयोग करा आणि जे वाईट विचार आहेत त्यांना फेकून द्या, काढून टाका. जेवढे मनात तुमच्या चांगले विचार येतील त्यांचा तुम्ही फायदा घ्या, उपयोग करा. आणि जेवढे मनात चांगले वाईट विचार येतील त्या वाईट विचारांना फेकून द्या, काढून टाका. अशा प्रकारे, कारण मनामध्ये चांगले वाईट विचार असतात, स्पर्धा असते. म्हणून तुम्ही जे चांगले आहेत तेच विचार घ्या आणि वाईट विचारांना फेकून द्या. अशा प्रकारे हे मन माणसाचं एक विचार चक्र आहे, विचारांचं वादळ आहे. कारण मनात अनेक विचार येत असतात प्रत्येक बाबतीत, प्रत्येक गोष्टीबाबत, प्रत्येक गोष्ट असो, काही असो, घटना असो, घडामोडी असो, सर्वाविषयी मनात विचार येत असतात. आपण जरी एका जागेवर असलं तरी मन पूर्ण जग फिरून येतं आणि मनामध्ये सर्व प्रकारचे विचार येतात. मग ते चांगले असतील, वाईट असतील, विरुद्ध असतील, घातक असतील, हानिकारक असतील, जीवन नरक बनवणारे असतील, दुःख देणारे असतील, परंतु याच्या विरुद्ध मनात चांगलेही विचार असतात. जीवन सुखी बनवणारे विचार असतात, चांगली वाट दाखवणारे विचार असतात, चांगला मार्ग दाखवणारे विचार असतात, जीवन सजवणारे विचार असतात, आत्यंतिक सुख देणारे विचार असतात, प्रगती विकास करणारे विचार असतात.
आपलं जीवन आनंदाने, समृद्धीने, सुखाने सजवणारे विचार असतात. अशा प्रकारे मनामध्ये वाईट चांगले विचार असतात, परंतु आपल्याला या वाईट चांगल्या विचारांची योग्य सांगड घालून आपलं जीवन जगावं लागतं. या मनात येणाऱ्या विचारांची योग्य सांगड घालून योग्य ते घेऊन विचारपूर्वक आपल्याला वागावं लागतं आणि आपल्या मनावर नियंत्रण ठेवून आपल्याला जीवन जगावं लागतं. म्हणून भान हरू नका, बेसावध राहू नका, तर नेहमी सतर्क राहा, सावधान राहा, सावध राहा आणि योग्य ते आहे तेच करा. एखाद्या वेळेस माणसाला काही सुधरत नाही, त्याला निर्णय घेता येत नाही, कारण त्याचं एखाद्या वेळेस एवढं मन गोंधळून जातं. कशामुळे गोंधळतं? कारण तो अनेक जणांना विचारतो, मी काय करू? आता प्रत्येक माणूस वेगवेगळ्या प्रकारचं मार्गदर्शन करतो, प्रत्येक माणूस वेगवेगळे सांगतो, कारण माणूस एक प्रकारचा नसतो, म्हणून तो त्याला वेगवेगळ्या प्रकारचं सांगल. आणि या सर्वांना सांगलेल्या माणसांनी त्याच्यामुळे त्याचं मन गोंधळून जातं, कारण सर्वांचा एक विचार नसतो, प्रत्येकाने वेगवेगळं वेगवेगळं सांगितलं असतं आणि म्हणून या वेगवेगळ्या सांगल्यामुळं त्याचं मन अपार गोंधळून जातं आणि त्यामुळे त्याला काही सुधरत नाही, त्याला योग्य निर्णय घेता येत नाही, त्याला योग्य मार्ग सापडत नाही, योग्य दिशा सापडत नाही, त्याला काय करावे ते सुचत नाही. आणि याच गोंधळामुळे, याच गंभीर परिस्थितीमुळे, याच विस्कटलेल्या परिस्थितीमुळे, याच गोंधळी परिस्थितीमुळे तो योग्य निर्णय न घेता अयोग्य निर्णय घेतो आणि त्याच्यामुळे त्याचं जीवन दुःखमय होतं, दुःखी होतं आणि त्याला सतत दुःख भोगावं लागतं, त्याला सतत संकट येतात, अडचणी येतात, समस्या येतात आणि त्याचं जीवन नरक बनतं. म्हणून जेव्हा मन गोंधळलेलं असतं, जेव्हा मन कावरं बावरं झालेलं असतं, जेव्हा मनात द्वंद्वयुद्ध चाललेलं असतं, जेव्हा काय करावं ते कळत नसतं, जेव्हा काही सुचत नसतं, कोणता निर्णय घेता येत नसतो, तेव्हा माणसाने तेव्हाच्या तेव्हा तडकी फडकी निर्णय घेऊ नये. तर अगोदर मनाला शांत करावं, शांतपणे विचार करावा, एखाद्या चांगल्या ठिकाणी जाऊन डोकं थोडं शांत ठेवावं, काही वेळ शांत ठेवावं, काही विचार करू नये, काहीच करू नये, फक्त शांत डोकं ठेवावं, मनन चिंतन करावं आणि मग नंतर मन शांत झाल्यानंतर, डोकं शांत झाल्यानंतर, मनन चिंतन केल्यानंतर त्याने नंतर जेव्हा मन एका जाग्यावर येते, म्हणजे मनाची अवस्था चांगली असते, मन शुद्धीवर असते, तेव्हा त्याने योग्य ते निर्णय घ्यावा. आणि तेव्हा त्याने निर्णय जर घेतला तर त्याचं काम चांगलं होईल, सुंदर होईल, योग्य होईल, त्याचं जीवन दुःखी होणार नाही आणि त्याला सतत सतत सुख मिळेल आणि त्याच्या चेहऱ्यावर आनंद झळकेल आणि तो आनंदापासून दूर जाणार नाही. म्हणून त्याने गोंधळी अवस्थामध्ये निर्णय घेऊ नये, तडकी फडकी निर्णय घेऊ नये, तर विचारपूर्वक, शांततापूर्वक, मनपूर्वक निर्णय घ्यावा. जेव्हा मन चांगलं असतं, जेव्हा मन शुद्धीवर असतं, जेव्हा मन शांत असतं, जेव्हा मन नियंत्रणात असतं, सर्व काही गोष्टी जेव्हा सकारात्मक असतात, सर्व काही गोष्टी जेव्हा चांगल्या असतात, सर्व काही परिस्थिती स्थिती जेव्हा चांगली असते, नियंत्रणात असते, योग्य असते, लायक असते, तेव्हाच त्याने निर्णय घ्यायला पाहिजे, योग्य ते निर्णय घ्यायला पाहिजे. त्याने स्वतःवर विश्वास ठेवायला पाहिजे, स्वतःच्या मनाचं ऐकायला पाहिजे आणि तेव्हाच चांगल्या अवस्थेत त्याने निर्णय घ्यायला पाहिजे. दुसऱ्याने सांगितलं म्हणून या तिसऱ्याने सांगितलं म्हणून या चौथ्याने सांगितलं म्हणून तसं करायचं नसतं. तर योग्य काय, अयोग्य काय, चांगलं काय, वाईट काय, खरे काय, खोटे काय याचा विचार करूनच त्यांनी निर्णय घ्यावा. सत्य परिस्थिती जाणूनच त्याने निर्णय घ्यावा, परिस्थिती स्थिती पाहूनच त्याने निर्णय घ्यावा. त्याने सखोल अभ्यास करून, मनन चिंतन करून एखाद्या बाबीचा, एखाद्या घटनेचा, एखाद्या परिस्थितीचा, स्थितीचा, सर्वांचा सखोलपणे अभ्यास करून, मनन चिंतन करून, अवलोकन करून त्याने योग्य ते निर्णय घ्यावा. तर त्याचा निर्णय सार्थक लागेल आणि त्याचं काम सुंदर रीतीने होईल आणि त्याच कारणाने त्याचं जीवन सुंदर होईल, रम्य होईल, चांगलं होईल. म्हणून त्याने योग्य ते निर्णय घ्यावा.
अशा प्रकारे मन हे एक वाहती धारा आहे, एक वाहती गंगा आहे, एक भटकती गंगा आहे, एक वाहता प्रवाह आहे. हा अखंडपणे वाहत राहतो, अखंडपणे चालू राहतो. याला कोणी रोखू शकत नाही, थांबवू शकत नाही, याला अडथळा निर्माण करू शकत नाही. म्हणून अशा मनाला नियंत्रण आणणे आवश्यक आहे आणि योग्य ते निर्णय घेणे आणि चांगलं जगणे आणि या मनातील चांगले जे विचार असतात तेच घेणे आवश्यक आहे. वाईट विचार फेकून द्या, चांगले विचार घ्या. मनात उठलेल्या वादळापैकी, मनात उठलेल्या विचारांच्या वादळापैकी चांगले विचार घ्या, वाईट फेकून द्या. चांगलं काय आहे, आपल्या मनात चांगलं काय आहे ते सर्व घ्या आणि वाईट फेकून द्या. तर तुमचं जीवन चांगलं होईल, सुंदर होईल, रम्य होईल, छान होईल आणि तुमच्या चेहऱ्यावर आनंद झळकल आणि तुम्ही आनंदापासून दूर जाणार नाही. म्हणून तुमच्या मनाला नियंत्रणात आणा, शुद्धीवर ठेवा, शुद्धीवर ठेवा आणि चांगले ते विचार घ्या. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. धन्यवाद.